36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था संचलित जनता विद्यालय मुंजवाड येथील कलाशिक्षक दिगंबर अहिरे यांनी बागलाणचे आराध्य दैवत संत शिरोमणी यशवंतराव महाराज यात्रा उत्सव निमित्ताने खडूच्या सहाय्याने सुंदर असे फलकलेखन केले. या फलकलेखनात आम्हा बागलांनी जत्रा अशा अहिराणी वाक्यरचना टाकण्यात आल्या. या फलकलेखनाचे छायाचित्र मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी अनेक वाटसरू थांबून आपला मोबाईलमध्ये व्हिडिओ आणि फोटो घेत आहेत. यामुळे महात्मा फुले शिक्षण संस्था अध्यक्ष गोकुळ जाधव, उपाध्यक्ष जीभाऊ जाधव, मुख्याध्यापक SR Jadhav, विद्यालयातील शिक्षक शिक्षिका आदींचे विशेष मार्गदर्शन लाभले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश बागुल, जुनी शेंबळी, सटाणा.